आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
थांबा. नाव सांगा.
चंद्रकिशोर ज्योतिराम पवार उर्फ दीपक पवार.
कोणत्या गटातून अर्ज भरलाय, कोणत्या पक्षातून भरलाय?
जवळा गटातून अपक्ष अर्ज स्वतःच आहे आणि कडलास गटातून अपक्ष अर्ज मंडळीचा.
कालच तुमच्या अं, बंधुराजांनी शिवसेनेतून अर्ज दाखल केला आणि आज तुम्ही अपक्ष अर्ज दाखल करताय.
लोक लोकशाही ज्याला त्याला अधिकार आहेत. काय गोष्टीमध्ये मी काम करत असताना मला बापूकडनं थोड्या अडचणी आल्या म्हणून अपक्ष अर्ज मी भरलेला आहे. आणि जवळा गटातले काही लोक आबा आबा गटातून काय अडचणी तिथे म्हणून अर्ज भरला आहे. आणि अठरा साली अमरण उपोषण आम्ही सांगोला तालुक्यात सत्तावीस दिवस केलं, दहा दिवस उपोषण केलं कडलासमध्ये. पाण्याचं आम्ही जनिक आहे. काय ठिकाणी टेंभूची योजना आणि निरा देवघर, ज्या ज्या ठिकाणी निरा देवघर गेले आणि त्याच्या चढणावरती आहे, तिथं काय ठिकाणी टेंभू नाही, काय काय ठिकाणी टेंभूची योजना तशीच गृहीत आहे. सांगोल तालुक्यामध्ये अजून निरा देवघरचं पूर्ण काम सबलाईनी तयार नसल्यामुळं कॉन्ट्रॅक्ट ऑफिस अजून फलटण ऑफिसला पाणी देऊ शकत नाही. चार आणि पाच नंबर फाट्याला आम्ही अठरा साली आंदोलन केलं. ब्रिटिशकालीन कॅनल अजून सांगोल तालुक्यात पूर्ण नाही. हे सांगोल्यातलं दुर्दैव आहे. सांगोल्यामध्ये दवाखान्याला लोक सांगली, मिरज, सोलापूर, पंढरपूरला जातात, योजना नाहीत, दवाखाने नाहीत, कॉलेज मोठी मोठी नाहीत. सांगोला इंग्रजाच्या काळामध्ये सांगोला सोन्याचं, पंढरपूर पाण्याचं आणि मंगळवेढा धान्याचं हे होत्या. सांगोला तसं बारामती सुधारली, अकलूज सुधारलं, कराड सुधारलं, सांगली सुधारली, तर सांगोला सुधारलं नाही. ह्याच्या मागची कारणं घ्या. जनतेपाशी पैसा असेल तर मार्केटमध्ये पैसा. बबनदादा शिंदे यांनी पंच्याण्णवला युतीत जाऊन मंत्रिपद स्वीकारलं नाही आणि त्यांनी निना उजनी आणि सीना कालवा केला आणि सहा कारखाना उभा केलं. त्याला विकास म्हणतात. ज्याला विकास करायचा त्या माणसाला सांगोल तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यात विकासाची गंगाच नाही. सांगोला तालुका का माग आहे ह्याची कम्युनिस्ट विचारधारा, प्रवाहात सत्तेत तुम्ही नाही. ज्यावेळी कुठले आज मुलाला बिस्किट न्यायचं झालं तर स्वतःच्या मुलाबाळाला स्वतःलाच न्यावं लागतंय. सत्तेत असलं तरच ती लोक निधी देतात, सत्तेत नसेल तर निधी देत नाहीत. आणि सांगोल तालुका सगळ्यात मागास आहे. सांगोल तालुक्याची जनता ड्रायव्हिंगमध्ये आहे, माताडमध्ये आहे, बाहेर जगते आहे. आणि सांगोल तालुक्यात शांतता म्हणतात, प्रत्येक घरटी माणूस बाहेर आहे.
मग प्रामुख्यानं कोणता प्रश्न आहे आता तुम्हाला सोडवावा लागणार आहे
त्या
गटात?
गटात?
गटातनं दोन्ही उभ अपक्ष उभा राहणार आहे. आणि पाण्याचा प्रश्न घ्या, अनेक योजनासाठी आपण लढण करणार आहे, उपोषण करून किंवा आंदोलन करून. उसा हा काय जनता गोरगरीब यांचा पाठिंबा आहे आपल्याला.
पाठिंबा कोणा कोणाचा आहे तुम्हाला? पाठिंबा कोणाचा आहे?
शेवट लढल्यावर ठाम आहे का तुम्ही?
लढणार घे, ठाम आहे, अर्ज ठेवणार घे.
अर्ज कायम राहणार, कायम राहणार. ठीक आहे, धन्यवाद.